आंध्रप्रदेशप्रमाणे महाराष्ट्रानं सुद्धा केंद्राच्या निर्णयाला आव्हान द्यावे, आमदार अरुण लाड. अलमट्टी उंचीवाढीच्या विरोधात सांगली इथं मेळाव्याचं आयोजन. अलमट्टी धरणाची उंची वाढवू नये व केंद्र सरकारनं उंची वाढवण्यास परवानगी देऊ नये. जर उंची वाढवण्याचा निर्णय झाला तर तीव्र आंदोलनाला शासनास सामोरं जावं लागेल. तसेच दोन हजार तेराच्या लवादाच्या निकालाला आंध्र प्रदेशनं ज्या पद्धतीनं सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलंय त्याच पद्धतीनं महाराष्ट्रानं सुद्धा केंद्राच्या निकालाला आव्हान द्यावे, अशी मागणी आमदार अरुण लाड यांच्या वतीनं करण्यात येत आहे. कर्नाटकचे उपमुख्यमंत्री शिवकुमार यांनी पत्रकार परिषदेत जाहीर केलंय की अलमट्टीची उंची पाचशे एकोणीस मीटर असून ती पाचशे चोवीस मीटर करण्याचा निर्णय कर्नाटक सरकारनं घेतला आहे. कृष्णा खोरे पाणी वाटप लवादाने यास मान्यताही दिली आहे. लवकरच केंद्राकडून मान्यता मिळेल. संबंधित केंद्रीय मंत्री महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, तेलंगणा व कर्नाटक राज्याची बैठक घेतील व निर्णय जाहीर करतील. वास्तविक पाहता गेल्या सन दोन हजार एकोणीस दोन हजार बावीसमध्ये आलेल्या महापुरात महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली, इचलकरंजीसह अनेक लहान मोठी नदीकाठची गावे उठवावी लागली. बऱ्याच लोकांना, जनावरांना जलसमाधी मिळाली. शेतीचं प्रचंड नुकसान झालं. याचं प्रमुख कारण म्हणजे अलमट्टी धरणाची बॅकवॉटरची फूक. आता पुन्हा अलमट्टी धरणाची उंची पाच मीटरनं वाढवली तर कल्पना करता येणार नाही एवढं मोठं नुकसान होणार आहे. केंद्र शासनानं यास परवानगी देऊ नये अशी मागणी करण्यासाठी व या उंची वाढवण्याच्या निर्णयाला तीव्र विरोध करण्यासाठी मंगळवार दिनांक आठ एप्रिल रोजी दुपारी दोन वाजता कामगार भवन सांगली या ठिकाणी बैठक आयोजित केली आहे. या मेळाव्यास आमदार अरुण लाड मार्गदर्शन करतील. तसेच इरिगेशन फेडरेशनचे प्रतिनिधी, शेतकरी, सांगलीतील व्यापारी प्रतिनिधी व सांगली, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यातील नेते मंडळी उपस्थित राहणार आहेत. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network.